मराठा आरक्षणासाठी मनोजदादा पाटील जरांगे हे 7 ऑगस्ट रोजी सोलापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यांचा पश्चिम महाराष्ट्रात दौरा सोलापूरतून सुरू होणार आहे. ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये शांतता रॅली काढत आहेत. समाज बांधवांची मते जाणून घेत त्यांना गरजवंत मराठ्यांचा लढा आणि प्रशासनामधील सुरू असलेल्या घडामोडीची माहिती देणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्याची सुरुवात ही सोलापुरात होणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे त्यांची शांतता रॅली, त्यानंतर भव्य सभा होणार आहे. या सभेसाठी लाखोच्या संख्येने मराठा बांधवांची उपस्थिती राहणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी कशा पद्धतीचे नियोजन करावे हे पाहण्यासाठी अंतरवाली सराटी येथून एक टीम सोलापुरात आली होती. त्यामध्ये प्रदीपदादा सोलंकी, किशोर कारट, राजेश पाटील जालना यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पाहणी केली आणि सभामंडपाचा कामाचा शुभारंभ श्रीफल वाढवून करण्यात आला. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दास शेळके, अमोलबापू शिंदे, दिलीप भाऊ कोल्हे, समन्वयक श्रीकांत घाडगे, आनंद जाधव, रवी मोहिते, बाळासाहेब गायकवाड, मोहन चोपडे, शेखर फंड, योगेश पवार, दिनकर जगदाळे, अक्कलकोटचे बाळासाहेब शिंदे, बार्शीचे महेश देशमुख, माढा येथील हर्षल बागल तसंच माऊली पवार यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्याला अडचण बातम्याला.
ते काय ठराविक लोक आहेत, कोण शहरातले नसणार आहेत तर ग्रामीणचे नसणार आहेत, फक्त दादांबरोबरचे लोक आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.